आमच्याकडे मॅडम आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. जर आमच्या जॉईनिंग झालेच नाही तर आम्ही ह्या इथून उठणार नाही. सरकारला आम्ही आत्मदहनाचा इशारा देतोय.
आमचं मागण्या आहेत की आम्हाला जॉईनिंग मिळाल्या पाहिजे. जे उर्वरित मुलं आहेत, ज्यांचं DV झालेलं आहे आणि ज्या मुलांच्या पहिल्यांदा जॉईनिंग मिळाले, त्यांच्यानंतर जे DV झालेलं आहे त्यांना पण जॉईनिंग मिळायला पाहिजे. 394 मुलं बाकी आहेत, त्यांना पण जॉईनिंग मिळायला पाहिजे.
गेले 2 वर्ष आमची नियुक्ती रखडलेली आहे मॅडम. 1064 मुलांना नियुक्ती मिळाली आहे आणि 396 मुलांची नियुक्ती बाकी आहे. गेले 8 महिने आम्ही प्रशासनाकडे वारंवार हेलपाटे मारत आहोत, तरी अद्यापही आम्हाला वारंवार आश्वासन दिली गेली की आज करू, उद्या करू, पण आम्हाला अजूनही जॉईनिंग मिळालेली नाही आहे. आचारसंहिता उंबरठ्यावर आलेली आहे. पूर्णपणे आम्ही बेरोजगार आहोत आणि हा आमच्यासाठी शेवटचाच पर्याय राहणार आहे. जर आम्हाला जॉईनिंग दिली नाही तर आम्ही इथून उठणार नाही, हा सरकारला आमचा इशारा असेल.
मागणी आमची एकच आहे, जी 2 वर्षापासून रखडलेली भरती आहे आमची, त्यावर थोडं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आम्ही सगळ्या प्रोसेस करून इकडे भेट दिलेल्या आहेत, सगळं केलेलं आहे, तरी आम्हाला काही रिस्पॉन्स भेटत नाही आहे. आम्ही आहे विदर्भातून आलेलो आहेत, कानाकोपऱ्यातून. आमच्या इथल्या महिलांचे 10 महिन्याचे, 9 महिन्याचे असे बाळ घेऊन त्या मुली इथे आलेल्या आहेत, तरीसुद्धा त्यांची पण काही दखल घेतल्या जात नाही आहे. त्यांना फक्त लाडकी बहीण योजनेचाच लाभ एक मिळत आहे, पण तो पण आम्ही घेऊ शकत नाही आहे, कारण की आम्हाला इथे नोकरी पाहिजे. आम्हाला काही लाडकी बहिणीचं आम्हाला तेवढी सांत्वना नको आहे, कारण की आम्ही एकदा नोकरीवर लागलो तर आम्ही तसंच आमच्या भावालाच हातभार लावू शकू. त्यामुळे हेच आमची एवढी मागणी आहे.
आणि जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर सरकारला काय इशारा आहे?
आमचं हे उपोषण असंच चालू राहणार जोपर्यंत आमची मागणी होणार नाही तोपर्यंत.